श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुने उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुषा त्रिकालभर्ता देवांचा देव, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र, अदृश्यातही नांदती त्रिपते याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्तीले खंडहीन खेळे. चेतन हे अचेतनाही जागवून उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासून ना दिसला. चराचर या निर्मुनी तेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्व थोर नटले. पुढे विभुने यज्ञ मांडिला जीव हविर्द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यासा लोट लोटून या, याग झाला कल्पनावनी पुरुष सुक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देवऋषीने यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळे भाविक भक्ता भुलले ही पोन. अरण्यवासी पवनाहारी जीव ते सृजन, ग्रामी नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतनाना, ऋग्वेद यजु सामछंदई उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वै झाले पशु उभयदंती, गोमाताई शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञप्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वेशाई मांड्या शूद्रतयाचे पद जाणामुळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्णमार्ग. देवरंगले यज्ञ साधनी 21 संमिधा, जीवसृष्टी विराट पुरुष हवेच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूनी सप्तम छंद परिधी, रवी सविते त्रिलोक जाना हव्य यज्ञभागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरवित वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी, महाजनाचे तेच देव हे नेती स्वर्गाशी. संपूर्णम इति श्री पुरुष सुक्त संपूर्णम. श्री स्वामी महाराज की जय.